नमस्कार. काही झालं तरीसुद्धा रमा खूपच चिडलेली असते. रमा मोठ्याने बोलते, इरावती एक गोष्ट लक्षात ठेव, आता जर का आईंच्या बाबतीत तू काही वाईट साईड केलंस ना तर बघ. तेव्हा अक्षय बोलतो, मला आता कोणतीच रिस्क घ्यायची नाही. इरावती आत्या, तू एवढ्या खालच्या थराला उतरलीस? अगं पण का? तुला एवढ्या खालच्या थराला उतरायची गरजच काय होती? या मालविकासोबत माझा साखरपुडा व्हायला पाहिजे म्हणून? पण मला या मालविकासोबत साखरपुडा करायचाच नाही. आता तिच्याशी माझा कसलाच संबंध नाही. त्यावेळेला सीमा इरावतीजवळ जाते आणि इरावतीच्या सटासट कानाखाली खेचत बोलते, इरावती माझ्या मुलाच्या आयुष्यात ढवळाढवळ करायची नाही. अक्षय माझा मुलगा आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर का माझ्या मुलाच्या आयुष्यात ढवळाढवळ केलीस ना तर मी तुझा जीव घेईन. तेव्हा मात्र इरावती बोलते, वहिनी उगाच जास्त शहाणपणा करू नकोस. तुला माहिती तरी आहे का, जेव्हा अक्षय ज्या मनस्थितीत होता तेव्हा त्याला जर का कोणी साथ दिली असेल, त्यातून जर का कोणी बाहेर काढलं असेल तर ते मी काढलं. तेव्हा पार्वती आजी बोलते, हो का? पण अक्षय त्या मनस्थितीत होता ना ते फक्त तुझ्यामुळे इरावती. तेव्हा इरावती बोलते, मम्मा उगा शहाणपणा करू नकोस हा, गप्प बस. आणि आता बरं तुझं तोंड चालतंय, तुला माहिती आहे ना याची शिक्षा काय मिळू शकते ती? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, एक एक मिनिट, काय चाललंय, कसली शिक्षा, आणि तू आजीला अशी धमकावतेस काय गं? तेव्हा लगेच रमा बोलते, हाच तर चेहरा आहे ह्या बाईचा, पण तुम्हाला मात्र तो चेहरा कधीच दिसला नाही अक्षय मुकादम. तुम्हाला जर का या बाईचा खरा चेहरा कळला असता ना तर तुम्ही असं वागलाच नसतात. अक्षय मुकादम, हे सर्व तुमच्यामुळेच घडतंय आणि याला जर का कोणी जबाबदार असेल ना तर फक्त आणि फक्त तुम्हीच. तेव्हा मात्र अक्षय खूपच मोठ्याने ओरडतो, बस झाला, अति होतंय आता. प्रत्येक वेळेला येता जाता माझ्यावर यायची गरज नाही रमा. खरं सांगायचं तर या इरावतीचा आता खरा चेहरा माझ्यासमोर येतोय. तेव्हा सीमा बोलते, अक्षय अरे या इरावतीने सांगितलं आणि तू या मालविकाशी साखरपुडा करायला तयार झालास. अक्षय तुला अक्कल तरी आहे का, तू काय करत होतास ते? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पण आई मी करू तरी काय, मला खरंच कंटाळा आलाय आता. तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय स्वतःच्या मनाला विचार, तुला कोणाशी साखरपुडा करायचा आहे? अरे या बाईला या बाईला जे पाहिजे ना ते तू अलगद देतोयस. अक्षय तिला रमापासून तुला कायमचं लांब करायचं आहे म्हणून तर ती तुझा साखरपुडा या मालविकाशी करून देते. तेव्हा लगेच मालविका बोलते, पण काय वाईट आहे माझ्यात, काय झालं त्यांचा साखरपुडा माझ्याशी झाला तर?
तेव्हा सीमा बोलते, तुला कळतंय अक्षयची बायको जिवंत आहे आणि त्याचं तिच्यावरती मनापासून प्रेम आहे. आणि तुला एक गोष्ट विसर विसरायची आहे का मालविका, त्यांना एक मुलगीसुद्धा आहे. तेव्हा लगेच मालविका बोलते, मी कोणतीच गोष्ट विसरले नाही, पण तुम्ही हे विसरताय का की तुम्ही मुद्दाम करताय? अक्षय आणि रमाचा घटस्फोट झालेला आहे. तेव्हा लगेच सीमा बोलतो, हे तुझ्या लेकी, या बाईने मुद्दामून घटस्फोटाच्या पेपरवरती जबरदस्तीने रमाच्या सह्या घेतल्या होत्या अक्षय, हे तुला माहिती आहे, पण हे मला माहिती होतं. पण त्या बाईने मात्र मला त्यावेळेला तिच्या दबावाखाली ठेवलं, म्हणून तर हे सर्व झालं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई अगं काय बोलतीयस तू, तू आत्यावरती एकदम सरेआम आरोप करतेस. तेव्हा लगेच रमा बोलते, काही चुकीचं बोलत नाहीयेत त्या, तुम्ही एकदा तरी येऊन मला विचारलत का, माझ्याशी बोललात का? रमा तू माझ्या आयुष्यातून का जातेस विचारलत का? तुम्ही फक्त माझ्या वस्तू जाळून टाकल्यात आणि माझ्याशी सगळे संबंध तोडलेत. तुमचं खरोखर माझ्यावरती प्रेम असतं ना अक्षय, तर तुम्ही मला येऊन भेटला असतात, नाही की या बाईवरती विश्वास ठेवला असतात. आपल्या प्रेमामध्ये एवढा विश्वास नव्हताच अक्षय की तुम्ही माझ्यावरती विश्वासच ठेवला नाहीत, नाहीतर तुम्ही हिला ठणकावून सांगितलं असतात की रमा फक्त माझी आहे, तू जे काही दाखवतेस ना ते चुकीचं आहे. पण तुम्ही मात्र तेच स्वीकारलं. तुम्हाला असं वाटलं की ही रमा म्हणजे त्या साईवरती प्रेम करते, पण खरं सांगायचं तर साईवरती माझं प्रेमच नव्हतं अक्षय. त्या दिवशी मला चक्कर आली होती म्हणून साईने मला उचलून नेलं आणि डॉक्टरकडे नेलं. पण खरं सांगायचं तर तुम्हाला तेच दृश्य दाखवण्यात आलं आणि त्याच्यानंतर मात्र तुम्ही तुमच्या मनाला जे पाहिजे ते तुम्ही स्वीकारलं. तेव्हा अक्षय बोलतो, म्हणजे म्हणजे तुझं त्या साईवरती प्रेम नाही? तेव्हा लगेच रमा बोलते, मी माझ्या आयुष्यात फक्त एकाच माणसावरती प्रेम केलंय आणि ते फक्त आणि फक्त तुमच्यावरती. साई फक्त आणि फक्त माझा जिवलग मित्र आहे. हां, साई मित्र आहेच, मी तुम्हाला हे स्पष्टच सांगते, साईसारखा मित्र सगळ्यांनाच मिळो. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा तू काय बोलतेस कळतंय का? तेव्हा रमा बोलते, मी जे खरं आहे ते तुम्हाला सांगितलं. आता तुम्हाला या खोटारड्या बाईवरती विश्वास ठेवायचा आहे की तुमच्या आईवरती, हे तुमचं तुम्ही ठरवा. तेव्हा मात्र मोठ्यानी सीमा बोलते, अक्षय अरे तू काय तुझी बुद्धी घाण ठेवलीस का हिच्याकडे? तुला काहीच विचार करता येत नाही का? अरे ही बाई तिच्या तालावरती नाचवते आणि तू मात्र नाचतोयस. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आई प्लीज, आई तू असं का बोलतेस? आई तू माझा विचार कर ना, आई मी काहीही मुद्दामून केलेलं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, गप्प बस अक्षय, अरे अजून सुद्धा तुझा याच बाईवरती विश्वास आहे ज्या बाईने आपला विश्वासघात केला. खरं सांगायचं तर ही बाई त्या लायकीचीच नाही आहे. तेव्हा मात्र इरावती बोलते, बस झाला, मला जेवढं बोललात ना तेवढं खूप झालं आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला मालविका अक्षयला बोलते, अक्षय प्लीज प्लीज माझ्याशी साखरपुडा करा. अहो दोनदा साखरपुडा मोडतोय माझा. अहो लोक काय म्हणतील, लोक तर माझ्यातच दोष काढतील ना. अक्षय प्लीज. आणि ती अक्षयचा हात धरत असते तेव्हा मात्र अक्षय तिचा हात जोरात ढकलून देतो आणि म्हणतो, बस कर, आता मला तुझ्याशी साखरपुडा करायचा नाही. तू सुद्धा हिच्याच तालावरती नाचणारी आहेस ना, हिनेच तुला माझ्याबद्दल तुझ्या मनात प्रेम निर्माण केलं ना. तेव्हा लगेच मालविका बोलते, ते काही मला माहिती नाही, पण माझा साखरपुडा तुमच्याशी होणारच. तेव्हा अक्षय बोलतो, हे शक्य नाही, तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरी साखरपुडा तुझ्याशी होणार नाही. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय अरे काय करतोयस तू, तू स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतोयस, परत एकदा या रमावरती विश्वास ठेवतोस. तेव्हा मात्र सीमा उलटे हाताची सनसनीत कानाखाली इरावतीच्या लगावते आणि इरावतीला बोलते, गप्प बस, सात वर्षापूर्वी माझ्या मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त केलंसच, तेव्हा मात्र मी तुझ्या दबावाखाली राहिले, पण आता नाही. आता कितीही प्रयत्न केलास ना तरी माझ्या मुलांचं आयुष्य तुला असं उधळून देणारच नाही. तुला जे करायचंय ते कर, पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मुलांच्या सोबत मी खंबीरपणे उभी आहे आणि जोपर्यंत मी त्यांची साथ सोडत नाही ना तोपर्यंत तुझ्यासारख्या किती इरावती येऊ देत त्यांना मी पुरून उरेन. तेव्हा मात्र रमा इरावतीकडे बघत बसते आणि इरावतीला म्हणते, बघितलंस का इरावती माझ्या प्रेमाची ताकद, मी तुला सांगितलंच होतं अक्षय काही मनापासून साखरपुड्याला तयार नाही आहेत, पण तू जबरदस्तीने मला तयार केलंस आणि यांच्या साखरपुड्याची तयारी करायला लावलीस, पण शेवटी काय झालं, जे व्हायचं तेच झालं ना, ते शेवटी माझेच होते आणि माझेच राहणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सीमाने इरावतीला चांगलंच ठणकावलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.